दक्षिण मुंबई मुंबईतील सर्वाधिक हाय प्रोफाईल लोकसभा मतदारसंघ. सध्या याच मतदारसंघावरून महाविकास आघाडीत फुल टू राडा सुरू आहे. मिलिंद देवरा विरुद्ध अरविंद सावंत. दक्षिण मुंबईतून कोणाला उमेदवारी मिळणार यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. विद्यमान खासदार असलेले अरविंद सावंत हे मोदी लाटेत निवडून आलेत असं विधान करत मिलिंद देवरा यांनी आपली ताकदही कमी नाहीये हेच दाखवून दिलंय. दोघांमध्येही आता पॉवर गेम सुरू झालाय. यामुळे दक्षिण मुंबईत देवरा की सावंत कोणाचं प्राबल्य जास्त आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. दक्षिण मुंबई हा मतदारसंघ ठाकरेंसाठी प्रतिष्ठेचा आहे. 14 आणि 19 अशा दोन्ही टर्ममध्ये काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा पराभव करत अरविंद सावंत जायंट किलर ठरले. 2014 लोकसभा निवडणुकीत दोघांना मिळालेली मतेही जाणून घेऊया. अरविंद सावंत यांना 3,74,609 मते मिळाली, तर मिलिंद देवरा यांना 2,46,045 इतकी मते मिळाली होती. दोघांमधील मतांमधला फरक हा 1,20,564 इतका होता. तर 2019 मध्ये अरविंद सावंत यांना 4,20,677 तर मिलिंद देवरा यांना 3,19,997 मते मिळाली. म्हणजेच 1 लाखाहून अधिक मताधिक्याने अरविंद सावंत हे जिंकून आले. दोघांमध्येही टफ फाईट झाली. काँग्रेसकडून मतदारसंघ खेचून आणत अरविंद सावंतांनी गड राखला. मात्र काँग्रेसचा पारंपरिक गड असलेला दक्षिण मुंबई मतदारसंघ काँग्रेसला गमवावा लागला. मिलिंद देवरा यांचे वडील मुरली देवरा यांनी 84 सालापासूनच आपला दबदबा दक्षिण मुंबईत निर्माण केला होता. सलग 4 वेळा त्यांनी खासदारकी लढवली आणि जिंकूनही दाखवली. यापैकी 1996 आणि 1999 मध्ये 2 वेळा भाजपच्या जयवंतीबेन मेहता यांच्याकडून त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यावरून असं दिसून येतंय की दक्षिण मुंबई हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. मुरली देवरा यांचा मुलगा मिलिंद देवरा यांनी 2004 पासून पुढे खासदारकीची धुरा हाती घेतली. दरम्यान यातील आणखी एक इंटरेस्टिंग किस्सा सांगायचा झाल्यास 2014च्या निवडणुकीत उद्योगपती मुकेश अंबानी यांनी काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिला. यामुळे हा मतदारसंघ अधिक चर्चेत आला. यासह उद्योगपती उदय कोटक यासारख्या बड्या लोकांचा पाठिंबा मिलिंद देवरा यांच्या पाठीशी होता. मुस्लिम, मराठी आणि गुजराती यासह मारवाडी असा बहुलभाग असलेल्या दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये अरविंद सावंत पुढे निवडून आले. शिवसैनिक, कार्यकर्ता, गटप्रमुख, कामगार नेता असं प्रमोशन मिळाल्यानंतर अरविंद सावंत थेट 2010 मध्ये विधान परिषदेवर गेले. त्यानंतर 2014 मध्ये त्यांना खासदारकीचं तिकीट मिळालं. उत्तम संवाद कौशल्य, अभ्यासू, हुशार नेत्यांमध्ये त्यांची गणना होते. शिवसेनेची बाजू रोखठोकपणे मांडत अरविंद सावंत यांनी आपला प्रभाव मतदारसंघामध्ये आणि संसदेत निर्माण केला. अशातच दक्षिण मुंबईतील विधानसभेच्या 6 मतदारसंघापैकी 3 शिवसेना ठाकरे गट आणि 3 भाजपच्या ताब्यात आहे. यामुळे 2014ची निवडणूक महाविकास आघाडीसाठी सोपी नसेल असं आधीच मिलिंद देवरा यांनी म्हटलंय. कुणीही दावे करू नयेत असंही देवरा यांनी स्पष्टपणे माध्यमांसमोर येऊन प्रतिक्रिया दिली आहे. मिलिंद देवरा विरुद्ध अरविंद सावंत दोघेही महाविकास आघाडीमधील तगडे उमेदवार आहेत. यामुळे 2024 ची लढत ही अत्याधिक तीव्र आणि अतिशय अटीतटीची होणार हे मात्र निश्चित. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.